जय श्रीराम ताईं आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन नऊ सप्टेंबर भगवंताचा विसर हेच मोठे पाप बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते खरोखर भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तेथे आहे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिताच बुद्धीची देणगी आपल्याला मिळाली आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे पाहावे ज्यांनी भगवंताला जाणले त्यांनी भगवंताला काय आवडले आवडते हे सांगून टाकले आहे सर्व विषय वासना सोडून भगवंताला शरण जावे हे त्याच्या सांगण्याचे सार आहे हे, हे वाक्य आपण प्रमाण मानले पाहिजे कारण स्वतः अनुभव घेऊन म्हणजेच स्वतः मुक्त होऊन त्यांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखविला जन्ममरणापासून जो आपल्याला मुक्त करतो तो खरा आप्त जे भगवंताचे होऊन राहिले त्यांना जगाची भीती नाही वाटत आपण विषयांना नेहमी शरण जातोच की नाही मग भगवंताला शरण जायला का भ्यावे खरोखर सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे नामस्मरण करू लागलो तर विषय हात धुवून मागे लागतात म्हणजे मी आतबाहेर विषयाने किती भरलेला आहे तथापि काही झाले तरी दृढ निश्चयाने नाम चालू ठेवावे प्रपंच करीत असताना नाही का वाईट विचार मनात येत मग परमार्थ करीत असताना तसे आले म्हणून द्यायचे काय कारण प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही त्या नामानेच तो तरला त्या भावनेनेच तो उद्धरून गेला म्हणून ही भावना वाढविण्याकरता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे आणि आपली पापे मनात आणू नयेत माझा पूर्वसंस्कार मी आपल्या बुद्धीनेच ठरवितो नाही का स्वतःचे मनच स्वतःला खाते याला काय करावे काल झालेले आज नाही का सुधारता येणार पण चालू क्षण मात्र वाया दौडू नका निराश कधीच होऊ नका प्रत्येक साधन आपल्या परीने श्रेष्ठच आहे साधनाला पतिव्रतेसारखे मानावे भगवंताचे होणे हे सर्व साधनांचे आणि धर्माचे मूळ आहे हे पक्के ध्यानात ठेवावे प्रपंच पुरा होण्याकरिता आपण मरेपर्यंत काम करतो मग भगवंताचे होण्याकरिता भगवंत जोडण्याकरिता थोडे कष्ट का घेऊ नयेत खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा ही वासना म्हणजेच विषयाचे हवे नको पण जसे जसे कमी होईल तशी तशी बुद्धी नामात स्थिर होत जाईल अशा तऱ्हेने तू आहेस मी नाही ही स्थिती जेव्हा नामस्मरणाच्या योगाने आपली होईल तेव्हाच परमेश्वर आपण जोडला किंवा मी परमेश्वराचा झालो असे सार्थपणाने म्हणता येईल निर्दिस ध्यासाने आत्मसाक्षात्कार होणे हाच मोक्ष होय बोधवाक्य भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्यांचा त्याग आपोआप होतो प्रवचना शेवटी आपण सर्वांनी मिळून सर्वानि मिलन् श्रीरामा जुया अकरा राम जय जय राम श्री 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद